आज शुक्रवार 2 ऑगस्ट. आम्हाला इकडे फ्लोरिडा रिजनमध्ये आमच्या मोठ्या सायक्लोनची पुन्हा त्यांनी एक अलर्ट दिला आहे की ते आलं की काय होऊ शकतं काय माहीत नाही. लोकांना बऱ्याचशा काळजी घ्यायला सांगितलं जात आहेत सगळीकडनं, इलेक्ट्रिसिटी डिपार्टमेंट सगळीकडनं, आमच्या रेसिडेंटकडनं. ॲक्च्युली आम्ही प्रिपेअर करत होतो पूल पार्टी आमच्या इथे रेसिडेंट्ससाठी होती, पण ती कॅन्सल झाली आहे त्यावेळी या अचानक आलेल्या वादळाच्या वॉर्निंगमुळे. सो संध्याकाळी पटापट जेवण आवरून घेतलं, पांढऱ्या वाटाण्याची भाजी आणि भजी बनवली आणि पिल्लू काही बोर होत होता म्हणून त्यांनी बनवलं होतं गणपती बाप्पा युझिंग लेगो ब्लॉक्स.
हॅलो. तर आत्ता हे दुपार आहे आमच्याकडे शुक्रवारची, 3 वाजत आलेले आहेत आणि इंडियामध्ये शनिवार चालू झाला असेल. तर आत्ता हे वातावरण दिसतंय तुम्हाला, बाहेर ढग वगैरे थोडे काळे आकाशात दिसत आहेत. सो आमच्याकडे उद्या सकाळला एक वादळ धडकणार आहे, तर त्याची वॉर्निंग आली. अजून तरी सगळं ठीक आहे. हा मी व्हिडिओ बनवते तोपर्यंत माहीत नाही पुढे काय असेल. सो इथे म्हटलं त्यांनी tropical statement, tropical cyclone statement म्हटले त्यांनी.
सो आमच्या कॉम्प्लेक्सकडनं पण आम्हाला हे अलर्टचा मेल आला आहे की काळजी कशी घ्यायची आणि बाकीचे अलर्ट्स आहेत.
आणि हे उद्या सकाळी 8 वाजेपर्यंत आमच्या इथे धडकण्याची शक्यता आहे. तेव्हा काय होईल माहीत नाही. हा व्हिडिओ मी रेकॉर्ड करून ठेवते, जे काय होईल पुढे ते तुम्हाला दाखवेलच मी. चला, बाय बाय, गुड नाईट इंडियावालो.
सो हे सायक्लॉनचं अलर्ट असतानासुद्धा विमानं वगैरे चालूच होती आमच्याकडे. विमान गेलं आणि त्याच्या पाठूनच हे काळे ढग यायला सुरुवात झाली होती संध्याकाळी. सो पिल्लूला म्हटलं घरातच बसूया, आज कुठे नाही जायचं. मग पिल्लूनी बनवायला घेतला ब्लॉक्स यूज करून गणपती बाप्पा. आता गणपती येत आहेत ना, तो असं काही काही ॲक्टिव्हिटीज त्याला मी सांगत असते. सो त्यांनी ब्लॉक्सचा गणपती बाप्पा बनवायला घेतला, त्याची क्रिएटिव्हिटी तो करत असतो अशा बऱ्याच वेळा. तर आज त्यांनी गणपती बाप्पांना बनवायचा प्रयत्न केला ब्लॉक्स लेगोचे जे असतात ते यूज करून. सो त्याचं काही मोडलं तोडलं, परत त्यांनी प्रयत्न करून परत बनवलं, असं काय काय चालू होतं. सो म्हटलं बनव तू. अशा मुलांच्या क्रिएटिव्हिटीला नेहमीच आपण वाव दिला पाहिजे. अभ्यासाव्यतिरिक्त ह्या क्रिएटिव्हिटीसुद्धा मुलांनी केल्या पाहिजेत असं मला तरी एक पॅरेंट म्हणून वाटतं आणि आम्ही नेहमी त्याला एन्करेज करतो. असं काही नाही मोबाईलही बघतो, TV बघतो तो, पण त्याच्यासोबत ह्या असे पण गोष्टी केल्या पाहिजेत अभ्यासासोबतसुद्धा. सो त्याचा गणपती बाप्पा झाला बनवून. आता त्यालाच विचारते की काय त्यांनी केलं. मला तर बघून खूप छान वाटलं. अगदी मोठे कान, सोंड आणि सगळं त्यांनी केलं होतं, त्याच्यामध्ये प्रयत्न करून बनवलं होतं.
And what you said, Wobbly. He really has tusks. So, and elephants use their tusks. Their tusks, like they just hit their tusks.
So what else you know about Ganpati Bappa? Where is this is Ganpati Bappa's trunk?
If you put Ganpati Bappa next to Ganpati Bappa,
सांग, तू गणपती बाप्पा बनवलायस ना?
I made Ganpati Bappa. This is his hand. This is his other hand. This is his left hand. This is his right hand. Okay, so I made Ganpati Bappa out of Out of Legos, and this is his what? This is his right arm, and this is his left arm. This is his legs. This is his trunk, and his ears and his head.
Oh, nice. So you made these out of the blocks.
Yes.
Good, Advait.
So आम्हाला काही आयडिया नाही इकडची. न्यूयॉर्कला असताना तिकडे स्नोची वादळ येत होती, त्यांची सवय झाली आत्तापर्यंत. आणि इकडे गेल्यावर हे वादळ फेस करण्याचं पहिलीच वेळ आहे. मागच्या वेळेस आलेलं ते थोडं लांबून गेलं होतं वादळ. सो अंधार दाटून आला, म्हटलं रविवार ऐवजी शुक्रवारीच वादळ येतं आहे की काय. म्हटलं लाईट गेली तर जेवणाची वांदे व्हायचे, म्हणून ते म्हटलं जेवणाची सोय थोडीफार पोटापाण्याची करून घेऊया आणि बाकी सामान वगैरे पण चेक करायचं होतं. असं मस्त भजी, आपली कांदा भजी, खेकडा भजी बनवली आणि सोबत पांढऱ्या वाटाण्याची भाजी बनवली टोमॅटो वगैरे घालून. सो जेवण साधंच बनवून घेतलं. तेवढ्यात पावसाला पण जोरजोरात सुरुवात झाली, वारा वादळ होता. न्यूजला पण कंटिन्यू तेच न्यूज सांगत होते.
South Carolina down to Georgia. But notice this added area down south on Saturday, way down through the state of Florida. So as we check out that potential tropical cyclone, you can see the potential track of this system.
हा जो हायलाईट केलेला एरिया आहे, त्या एरियामध्ये आम्ही राहतो. तिथे आमचं रेसिडेंट आहे सध्या. सो आम्ही सगळी न्यूज केअरफुली ऐकत होतो. रात्रीचं जेवण तेवढ्यातच उरकून घेतलं आम्ही आणि पिल्लूने एक्सप्लेन केली खेकडा भजी कशी असतात.
This is like the claw, this is like the claw claw, these are like the eyes. And these are like the tiny legs.
It's onion pakora, crab Pakora.
These are like the legs and these are like the flippers.
Okay, eat it then, crab.
It also tastes like crab.
मग मला पण एक बाईट त्यांनी भरवला, इतकं बरं वाटलं ना. सो सकाळची सुरुवात आमची तशी नॉर्मलच होती. दिवस पण ओके होता. तो कपडे वगैरे मशीनला लावून घेतले. हे इकडचे वॉशिंग मशीन आहेत.
उद्या सकाळी आमच्याकडे संडेला सकाळी 9 वाजता बहुतेक ते हुरिकेन सायक्लोन येणार आहे. त्याच्या आधी सगळी कामं आटपून घेतो आहे. वॉशिंग मशीनला कपडे लावलेत. हे माझं वॉशिंग मशीन एरिया आहे आणि स्टोरेज एरिया आहे. बाहेर बाल्कनीच्या येऊन आहे. तर तिथे आता कपडे सुके धुवून झाले, तर आता इकडे ड्रायरला लावून घेते. अमेरिकेमध्ये असं सगळीकडेच दिलं असतं, वॉशर आणि ड्रायर. त्यामुळे बाहेर कपडे आम्ही वाळत टाकत नाही आपल्यासारखे दोऱ्या बांधून. इथे हे केलं की इकडे सुकवून पूर्ण कडकडीत होऊन बाहेर निघतात.
सो ड्रायिंगला कपडे ड्रायरला लावले आणि आम्ही गेलो वॉलमार्टला थोडं सामान आणायला. तर सगळी तयारी करायची होती थोडीफार सामानाची म्हणून.
सो हुरिकेन्सच्या आधी इथे लोक थोडंसं ड्राय फूड वगैरे जमा करून ठेवतात, पाण्याच्या बॉटल्स. त्या आणायला चाललो आम्ही पटाकन आता. उद्या माहीत नाही काय असेल, let's see. कारण की बरंचसं जेवण वगैरे इकडे सगळं इलेक्ट्रिसिटीच्या ह्याच्यावरच गॅस वगैरे असतात. तर माहीत नाही उद्या आमची गटारीची तयारी काय होणार आहे काय. थोडंसं संध्याकाळी बनवून ठेवायचा प्रयत्न करेल मी, पण अदरवाईज don't know.
सो जनरली एवढी गर्दी रोज नसते वॉलमार्टला एवढ्या सकाळी सकाळी, पण आज हुरिकेन्सचं ते हे दिल्यामुळे, अलर्ट दिल्यामुळे सगळे लोक मला वाटतं आले होते थोडंफार सामान स्टॉकअप करून ठेवायला म्हणून. सो आम्ही पण पटापट कार्ट घेतली आणि जे काही सामान पाहिजे होतं, म्हणजे ब्रेड, फ्रूट्स, ज्या गोष्टी आपल्याला काही न शिजवता खाता येतील, ड्राय बिस्किट्स, ड्राय चिवडा वगैरे पण मी काल बनवून ठेवला. सो या गोष्टी आम्ही घेतल्या आणि मग बिल केलं सगळ्या गोष्टींचं आणि घरी यायला
आणि आज हुरिकेनमुळे त्याच्या अलर्टमुळे ना लोकांची गर्दी ॲक्च्युली इकडे. सगळीकडे भरपूर लोक सामान घ्यायला सगळीकडे धावपळ करतात.
मग आज टाईमपास न करता जे गरजेचं ते सामान घेऊन आम्ही बिलिंगला गेलो, पटापट बिल केलं. मी जसं मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं, आज पण बघा इथे काउंटरला त्या लेडी आहेत, खूप एजेड आहेत पण त्या काम करतायत तिथे अजून. आज मी बऱ्याच दिवसांनी अशी गर्दी बघितली, मला वाटतं लोकांची कंटिन्यू येत जात होते, गाड्यांनी फुल तिकडे एरिया भरला होता. घरी आलो, मग सामान सगळं लावून घेतलं. आम्ही आणलं होतं जे खायचं प्यायचं, पाण्याच्या बॉटल भरपूरशा. मग पटापट भुका लागल्या होत्या आम्हाला, तर फ्राईड राईस पटकन बनवून घेतला. सो उद्याची सकाळ काय घेऊन येणार आहे माहीत नाही. तुमची गटारीची सुरुवात झाली असेल आणि आम्ही इकडे सायक्लॉनचं सिच्युएशनमध्ये असू. मी अपडेट करेलच. Thank you for watching. आजचा व्हिडिओ तुम्हाला आवडला का? त्यातली माहिती दिलेली आवडली का? आणि माझ्या पिल्लूंनी बनवलेला लेगो ब्लॉक्सपासूनचा गणपती बाप्पा तुम्हाला कसा वाटला? मला नक्की कमेंट करून सांगा. Like, share, subscribe. Thank you for watching the blog.